हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षा राणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. अशा सुंदर सकाळी तुम्हा सर्वांना शुभ सकाळ. आणि आज खूपच फ्रेश वाटतंय, खूप छान अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे. पण आज तुम्हाला वाटत असेल चौधरी साहेब कुठं गेले, ही एकटीच धारा काढती, खुराक ठेवती, शेण वडती, नेमकी भानगड काय आहे? तर चौधरी साहेब लवकरच गेले शेतामध्ये कडबा गोळा करायसाठी. आणि म्हणजे कामाला जायला त्यांना रिकामं काम काय कधी पण येतं, कुणाचं पण चालून. मग आपल्या शेतातलं काम चालू असेल तर अडकून पडावं लागतं. मग त्यांचं काम म्हणजे काय, फक्त कडबा गोळा करायचंच राहिलेलं होतं. कडबा गोळा करून घरी आणायचं, बाकी मोडायचं राहिलेलं आहे थोडं. पण अजून कामाचं काही नियोजनच नाही ठरलेलं आहे. चौधरी साहेबांचं रात्री उद्याचं आज ठरवायला पाहिजे ना की उद्या काय करायचं आपल्याला काम, तर त्यांचं तसं नसतं, सकाळी उठल्यावर ठरवतात ते सगळं. तर आज मला सकाळी उठल्या उठल्या बोलले, म्हणजे लवकरच गेले 5:30 5:45 वाजता. म्हटले मी कडबा गोळा करून टाकतो, तू धारा काढून घे.
जाधव पण जाऊन येतो जाधव.
का?
ते येत असलं तर बैलगाडी
मग कामाचं ह्यांचं ठरलं तर?
काम असं ती कसं म्हणला, रात्री फोन केला पण ते मला हजेरीची काय बोलली, हजेरी कसं काय बोलली.
मग ह्यांनाच फोन करून पहिलं ह्यांचं कन्फर्म करा.
मग आपलं उक्त घ्यायचं म्हणजे पहिले रान बघावं लागणार. ते म्हणते 0.75 एकर आहे पण बघावं लागणार. बघून मग हजेरी म्हणलं हजेरीच करू, उक्त म्हणलं तसं त्यांच्या पद्धतीने आपण ठरवून बघ करू म्हणलं.
फोन करून विचारा पहिलं काय काय ठरलं मग, का म्हणायचं बोलू माझ्यात एक गडी, म्हणजे माझं तरी काम होईल. हा, फोन करून त्यांना तसं बोला की बाबा काय करायचंय, मग जायचंय का कसं, नाहीतर मग माझ्यात तरी गडी बोलवू का, माझं तरी काम होईल मग.
गडी कशाला आपल्याला?
आता तुम्ही मग कशाला म्हणताय मतदानाला बोलवायचे?
बैलगाडी त्याची आणायची ग, बैलगाडी आणायची आहे.
तुम्ही बैलगाडी चालवणार आहे?
ते नाही का मग?
हा मग मी तेच म्हणते की
आधी मग काल केला असता तिच्या उठत नाही असता कुठं नाही
बघा काय ठरतंय ते. मी चहा ठेवलाय, चहा आणते. चाल गेला थाप्याला झोपायला शेरू. हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी Varsharani Chaudhari, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. आणि सुंदर अशी सकाळची सुरुवात झालेली. चौधरी साहेब रेडी झाले दूध घालायला जाण्यासाठी आणि मी चहा बनवलाय.
चहा बनवायला ठेवलाय. आता तोंड धुवून येते, तोंड धुवून चहा पिणार आहे आणि नंतर मग बाकीची कामं. चहा पिल्याच्या नंतर बाकीची कामं, कारण आज शेतातलं पण काम करायचंय. 2 दिवस झालं सुट्टी झाली, शेतामध्ये काय गेलोच नाही. आता बघूया आज काय काय काम होईल, कसं कसं होईल.
हे ठेवायचं आहे का?
राहिलेलं मोडायचंय, मोडायचं राहिलेलं ते मोडून घ्यायचंय अजून. आणि म्हणजे बघूया आता काय काय कसं कसं नियोजन होईल, काय ठरवलेलं नाहीये. तर चला, व्हिडिओची तर सुरुवात सकाळ सकाळी झालेली आहे आज. मी इकडून बसायला लागली, तो तिकडून गेला बसायला, बघा की.
हम्म, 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 हम्म. इकडे आले. हिरो. हो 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 हो.
राहू द्या, मीच बसते खाली.
हो रे.
लय आगाव आहे बरं का आमचा शेरू. त्याला एकदम ताटाच्या चिटकून जवळ बसायचं असतं. मग काय बी आम्ही खाऊ दे पिऊ दे, त्याला जवळच बसायचं असतं. तर या मंडळी चहा टोस्ट खायला. तर मंडळी आपण भेटत आहोत थेट संध्याकाळी आणि संध्याकाळी तेही जेवण बनवताना. तर भाकरी करून घेतलेली आहेत मी आणि चौधरी साहेबांना जायचे गावामध्ये आमच्या लागलाय छावा मूवी. छावा मूवी मोठ्या पडद्यावर दाखवणार आहेत. तर ते बोलले मला छावा पिक्चर बघायला जायचे. तर आम्ही पटापट धारा काढून घेतल्या आणि आता भाकरी पण मी करून घेतल्या. दोघांसाठी 3च भाकरी करायच्या होत्या, सकाळच्या पण 2 भाकरी शिल्लक होत्या. तर आता म्हणलं झटकीपट काय भाजी बनवावी, तर आठवलं सुचलं अंडी आहेत 4, मग अंड्याची पोळी किंवा अंड्याचं ऑमलेट बनवून देते त्यांना. तर आज सकाळपासून नॉनव्हेजच झाले घरामध्ये. मी उपाशी मरते नॉनव्हेज असलं की. माझं काय होते, नॉनव्हेज ह्यांच्यासाठी नॉनव्हेज बनवलं की मग मला एकटीसाठी काहीतरी बनवायचा कंटाळा येतो भाजी. मी सकाळी पण दूध भाकर खाल्ली होती, कारण रात्रीचं चिकन शिल्लक होतं आणि आता पण यांचं नॉनव्हेजच आहे जेवणामध्ये. तसं तर संध्याकाळचं हे बोलले होते की काहीतरी भाजी बनव, मी आल्यावर जेवतो, पण मूवी बघायला 3 तास जातील आणि मग येऊन कधी जेवणार, मग उशीर होतो, थकलेला असतं माणूस दिवसभर काम करून. म्हणून मग मी अंड्याचं ऑमलेटच बनवायला घेतलं. तर अंड्याचं ऑमलेट बनवण्यासाठी मी घेतलेली आहेत 4 अंडी फोडून, घरचीच ताजी अंडी आहेत बरं का. कालची 2 निघलेली आणि आजची 2. कोंबड्या कमी झाल्या त्यामुळे अंडी पण आता कमी निघायला लागलेली आहेत. आणि त्याच्यात असं छान मीठ मसाला टाकून घेतलेले, कांदा बारीक चिरून घातलेला आहे, त्याच्यात कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आणि खूप छान असं फेटून घेतलेले.
आणि छावा मूवी बघायला जायचं होतं मला सुद्धा, पण तो दाखवणारे गावामध्ये, ते पण चावडीत, काय ते चावडीत काय येशीत असं काहीतरी, आणि मोठ्या पडद्यावर दाखवणारे, सगळ्या गावातल्या महिला पुरुष सगळे एकत्र येणार आहेत. तसं तर मी संभाजीराजांचं चरित्र वाचलेले बरं का, आणि ते वाचतानाच मी अक्षरशः भरभरून रडलेली होती. मग ही मूवी बघणं मला बिना रडता शक्यच झालं नसतं. एवढी हाल हाल आपल्या राजाचे बघणं आणि डोळ्यातनं अश्रू न येणं हे शक्य नाही. मग मला असं वाटलं की गावामध्ये बसून आपण मूवी बघणार आणि रडायला जर आलं तर सगळेजण हसतील गावातले. तसंच प्रत्येकाच्या आपल्या आपल्या भावना असतात, पण हे गाव ठिकाण पडते, शहर नाही आहे नाही, त्यामुळं माझंच मला वाटलं की आपण नाही गेलेलं बरं, मी कधीतरी बघेल कुठंतरी. खरं तर हिंमतच होत नाही माझी छावा मूवी बघण्याची, कारण मी चरित्र वाचलेले, पूर्ण संभाजीराजांचे चरित्र वाचलेले आणि त्यांचे काय हाल झाले होते, कसं त्यांना फसवलं गेलं होतं ते वाचून अक्षरशः डोळ्यातनं अश्रू थांबत नव्हते. आणि ते आता प्रत्यक्षात बघायचं पिक्चरमध्ये, मग ते हिंमतच होत नाही माझी. पण तरी पण बघू, झाली हिंमत कधी तर मी बघेल, नाही तर नाही बघूही शकणार नाही मी, सांगता येत नाही. तर इकडे ऑलरेडी मी तवा गरम करायला ठेवला होता आणि इकडे छान अशी अंड्याची पोळी पसरून घेतलेली आणि बघा किती सुंदर अशी अंड्याची पोळी झालेली मस्त. आता ही खरपूस भाजून घेते आणि चौधरी साहेबांना सर्व करून देते. ग बाई, उघडी बागडी होऊन बसल्या ते.
होते.
ए भाकरीला तोंड लावते. आणि मंडळी, बाई माणसाचं असं असतं ना की घरातलं सगळ्यांना करून घालतील पण एकटीसाठी करून खात नाहीत. <laughs> माझ्यावरून मी अनुभव सांगते तुम्हाला. पहिलं तर जेवायला या. मी आणले पूजाकडून बटाटा, ओ सांडलं, माझ्या जाऊबाईकडून बटाटा घेऊन आली. खाते नंतर, पहिलं सांगते तुम्हाला.
चौधरी साहेबांसाठी अंडा आमलेट बनवलं. चौधरी साहेब गेले आज छावा मूवी बघायला. गावामध्ये आमच्या मोठ्या पडद्यावर छावा मूवी लावली. मग तो छावा चित्रपट बघण्यासाठी गावात सगळी मंडळी गेलेत. गावातली महिला, लहान मुलं, छोटी लहान मोठी सगळी सगळी गेले तिकडं. तर चौधरी साहेब पण गेले. कामावरून आले, पटापट आम्ही धारा काढल्या, दोन भाकरी करून घेतल्या आणि आता पटकन काय करायचं त्यांच्यासाठी म्हणून अंड्याची पोळी बनवली त्यांना, आमलेट. पण आता राहिला माझा प्रश्न, मी नॉनव्हेज खात नाही, मग एकटीसाठी काय करू काय करू खूप वेळ विचार केला. नंतर लक्षात आलं की फोन करून दुकानदारीला फोन करून विचारलं, मॅगी आहे का दुकानात, मी माझ्यासाठी मॅगी बनवून खाते. तर ती बोलली कशामुळं आज मॅगीवर नंबर तुमचा. मी म्हणलं माझ्यासाठी मी भाजीच काय नाही केली. सकाळी पण मी दूध भाकर खाल्लेली, कारण कालचं चिकन शिल्लक होतं ते चौधरी साहेबांनी खाल्लं. मग मी माझ्या एकटीसाठी सकाळी पण भाजी नव्हती बनवली. आता पण तीच नंबर आला माझ्यावर. ती बोलली बटाट्याची भाजी केली, बटाट्याची भाजी घेऊन जावं मग तुम्हाला. तर मी तिच्याकडून बटाट्याची भाजी घेऊन आली. चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. मोबाईलला चार्जिंगचे प्रॉब्लेम येतात म्हणून दिवसभराचे अपडेट काय शूट करता येत नाही, काय नाही. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र.